नमस्कार मित्रांनो, सेवार्थ प्रणालीतील विदा data अद्ययावत करण्याबाबत नुकत्याच शासनाने सूचना दिलेल्या आहे. सद्यस्थितीत सर्व शासकीय कार्यालयाकडून राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन देयकाच्या संस्करणासाठी व अनुषंगिक कामकाजासाठी सेवार्थ प्रणाली वापरली जात आहे. शासकीय कामकाजासाठी सेवार्थ प्रणालीचे अन्य शासकीय प्रणालीशी एकात्मीकरण करण्याची आवश्यकता भविष्यात निर्माण होऊ शकते. त्यामुळे सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सेवार्थ प्रणालीतील विदा म्हणजेच data सर्वसमावेशक व अद्ययावत असणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने खालील सात बाबींची माहिती अद्ययावत करून घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामध्ये एक, मोबाईल क्रमांक, दोन, वैवाहिक स्थिती, तीन, आईचे नाव, चार, वडिलांचे नाव, पाच, जोडीदाराचे नाव, सहा, पत्ता आणि सात, पिनकोड. शासन परिपत्रक. उक्त प्रस्तावनेस अनुसरून सर्व आहरण व संवितरण अधिकारी, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. एक, सद्यस्थितीत सेवार्थ प्रणालीची माहिती उपरोक्त बाबींची माहिती नोंदवण्यासाठीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर बाबीची माहिती प्रणालीमध्ये नोंदविल्याशिवाय संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांची माहिती पूर्ण करता येणार नाही. दोन, सध्या ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उक्त बाबींची माहिती अपूर्ण आहे, त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहिती नोंदविणे बंधनकारक राहील. तीन, सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उक्त माहिती विहित मुदतीत म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक तयार करण्यापूर्वी प्रणालीमध्ये नोंदवणे अनिवार्य आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती पूर्ण नोंदविली नाही तर अशा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई कि किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. चार, सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यासाठी खालीलप्रमाणे मार्गक्रमण करावे. एक, field name, utility name, to update detail, path and login level, mobile number, update mobile number, worksheet, payroll, update employee detail, update mobile number, D D O A S T.
दोन मॅरिटल स्टेटस, मदर नेम. चार फादर नेम. पाच स्पाऊस नेम. सहा ॲड्रेस. सात pin code. Change order detail. पाच आहे worksheet payroll change order detail personal detail D D O A S T. पाच सदर माहिती D D O A S टीच्या लॉग इनमधून प्रथम अद्ययावत करून डी डी ओ लॉग इनमध्ये worksheet payroll change detail of changes या पाथद्वारे ॲप्रूव्ह करावी. सहा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उपरोक्तप्रमाणे माहिती अद्ययावत केल्यानंतर याबाबतचा अहवाल सेवार्थ प्रणालीमधून संस्कारित होईल. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर अहवालाची प्रत माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयकासोबत जोडून वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषा कार्या कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. सात सदर कारवाई पूर्ण न केल्यास माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. याची सव सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. आठ सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यामध्ये कसूर झाल्यामुळे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय मे दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयकास विलंब झाल्यास त्यासाठी संबंधित आहरण संवितरण अधिकारी व्यक्तिशः जबाबदार राहतील. अशा प्रकारचं शासनाने नुकतंच परिपत्रक काढून शासनाच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे आणि सदर शासन निर्णय हा डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. तरी सेवार्थ प्रणालीमध्ये वरील प्रकारच्या बाबी ह्या आता अद्ययावत करायच्या आहेत. धन्यवाद.